नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील lagnanatarhoilach Prem ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आज आपण पाहणार आहोत की ऑफिसमध्ये एक व्यक्ती बरोबर जीवाचे भांडण झालेले असते. तो व्यक्ती त्याची माफी मागू लागतो आणि बोलतो, मला माफ करा, मी चुकून तुमच्याशी आणि तुमच्या बायकोविषयी बोलून गेलो. तेव्हा जीवा देखील बोलतो, मी आता सर्व विसरून गेलो आहे. आणि तो व्यक्ती त्याच्या पुढे मैत्रीसाठी हात पुढे करतो. तेव्हा जीवाला नंदिनीचे बोलणे आठवू लागते. जर तुम्ही एखाद्या पुढे मैत्रीचा हात केला तर तो मैत्रीचा हात पुढे लगेच करेल. आणि जीवा देखील त्याला मिठी मारतो आणि त्याला माफ करतो. त्यानंतर आपण पाहतो घरी आल्यानंतर जीवा अतिशय आनंदित असतो आणि तो नंदिनीला उचलून घेतो आणि बोलतो, आज मला स्वतःला प्रूव्ह करण्यासाठी एक संधी मिळालेली आहे. आणि तेव्हा नंदिनी देखील अतिशय आनंदित होते आणि जीवा हा पुढे बोलतो की परंतु मला जाम टेन्शन देखील आला आहे. तेव्हा नंदिनी एक बॉल घेते आणि बोलते, टेन्शनला या बॉलप्रमाणे कॅच करायला शिका. तर इकडे आपण पाहतो पार्थने आपली रूम अतिशय सुंदररित्या सजवलेली असते आणि ती रूम पाहून काव्या त्याला विचारते की देशमुख, हे काय केलं आहे तुम्ही? तेव्हा पार्थ बोलतो की आज तुमच्याबरोबर मला मूव्ही डेटला जायचं आहे आणि त्यासाठी हा सेट आहे. पार्थसोबत मूव्ही विथ चीज पॉपकॉर्न असे बोलून तिला पॉपकॉर्न देखील खायला देतो आणि काव्या ती पॉपकॉर्न आपल्या तोंडामध्ये पकडते आणि दोघे एकमेकांकडे प्रेमाने पाहू लागतात. तेव्हा काव्या पार्थला किस करण्यासाठी त्याच्याजवळ जाते आणि दोघे एकमेकांना किस करतात. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये काव्या आणि पार्थ, त्याचबरोबर नंदिनी आणि जीवा त्यांच्यामध्ये कशा प्रकारे प्रेम वाढीस लागणार हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. lagnanatarhoilach Prem ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.